आज या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिनाचा दिवस आणि सुहासभाऊ बाणखेले अ, मंचर शहराचे अध्यक्ष यांचा वाढदिवस असा या योगायोगामध्ये अ, मंचर शहरामध्ये आणि आंबेगाव तालुक्यामध्ये एक मोठं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिरास हा जर पाहिला पाठीमागे तर हा मोठा प्रतिसाद मिळा मिळत आहे. या आ- आरोग्य शिबिरामुळे मुलांना, लोकांना त्याचा फायदा होणार आहे आणि हेच अ, सुहास भाऊंनी लक्षात घेऊन लोक गोरगरिबांना मदत करण्यासाठी नेहमी ते पुढे असतात. या अ, सुहास भाऊंची कारकीर्द अशी आहे की पहिल्यापासून समाजाशी एक काम करण्याची एक उमेद आहे आणि त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये बजरंग दल असेल, दहीहंडीचा प्रोग्राम असेल, यात्रा असेल, अ, अमरनाथ यात्रा असेल, अ, अ, रक्तदान शिबिर हे आंबेगाव तालुक्यात कुणालाही रक्तदान लागत असेल तर रक्त देण्यासाठी सुहास भाऊ नेहमी पुढे असतात. या अ, या सगळ्या या याच्या अ, यामध्ये सुहास भाऊंना वाढदिवसाच्या या सर्वांच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा. नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि अ, शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि ह्या सर्व गोर ज गरीब जनते जनतेच्या वतीने सुहास भाऊंना अ, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.